आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय राम बोरगावकर साहेब, तहसीलदार उदगीर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले दिलीप दिलीप गाडे साहेब, पी I Udgir शहर, त्याचबरोबर आपल्या जिव्हाळा ग्रुपचे समन्वयक आदरणीय सन्माननीय अनिल भिकाने सर, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, अंधश्रद्धा निर्मूलनचे सर्व पदाधिकारी आणि कॉलेजहून आलेले बरंच विद्यार्थी मित्र व जिव्हाळा ग्रुपचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व सन्माननीय सदस्य. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम आम्ही हा दारू नका दूध प्या दरवर्षी कार्यक्रम घेतो. एक एका वर्षी शिवाजी शिवाजी चौकामध्ये घेतलो, नाईक चौकामध्ये दोन तीन वेळा घेतलं. आता आपण ठिकाण ठरवलेलं होतं की दुधिया हनुमानच्या समोरच आपण हे कार्यक्रम घेतला पाहिजे, असं आपण एकमताने जिव्हाळा ग्रुपच्या कार्यकारिणीने ठरवल्यामुळे, सदस्यांनी ठरवल्यामुळे हा कार्यक्रम घेतला आणि आपणाला हा कार्यक्रम राबवत असताना साहेब आम्ही जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं असे अनेक कार्यक्रम घेतोय. जे सामाजिक उपक्रम आहेत ते सामाजिक उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मग वृक्षारोपण असेल की एखादा गुणवंत विद्यार्थी असेल, शाळेमधून गुणवंत विद्यार्थी असेल तर आज आम्ही पंचवीस विद्यार्थ्याचा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केलो. एखाद्या गुणवंत विद्यार्थ्यामुळे एखाद्या चांगल्या पदावर त्याने नोकरी प्राप्त केला असेल तर त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आपण नोकरीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करतो. आणि जर शेतकरी आत्मग्रस्त झाला असेल, आत्महत्या केला असेल तर शासकीय अनुदान मिळण्या अगोदर आपण पहिल्यांदा त्या कुटुंबाला पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना त्यांचं परिवार सावरण्यासाठी आपण मदत करतो. देवणी तालुक्यामध्ये गुरदाळ येथे एक शेतकरी आत्महत्या केला होता, त्या ठिकाणी ताबडतोब जाऊन आम्ही त्यांना मदत केलेली होती. या ठिकाणी भुनीपरगा येथे एक राठोड यांचा मुलगा होता, तो तेरा वर्षाचा होता, त्याची किडनी फेल झालेली होती, त्यांना औषधाला पैसे मिळत नव्हते. अशी बातमी आम्हाला बोडके सर, आमच्या जिव्हाळा ग्रुपचे सदस्य आदरणीय पांडुरंग बोडके सरांकडून ती माहिती मिळाली. त्या वडिलाला ताबडतोब बोलवलो आणि आम्ही त्यांना पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना पाच हजार औषधासाठी दिला.
असे अनेक आम्ही उपक्रम कार्य करतोय, घेतोय. कारण ज्या वेळेस आपला ह्या ठिकाणी नवीन बसस्टँड बांधण्यासाठी बसस्टँड बांधण्यात आले, या प्रवाशाची इतकी मोठी प्रवास प्रवास लोकांची इतकी मोठी अडचण होत होती, त्यांना बसायला अडचण होती, म्हणून आपण तीस पस्तीस किती बाकडे, जवळजवळ शंभर बाकडे आज सुद्धा त्या ठिकाणी चालू आहेत. स्मशानभूमी, सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना बसण्याची सोय नव्हती, किती वेळ ताटकळत थांबावं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बाकडे टाकलेले. काल परवा हे अतिवृष्टी झाली आणि बोरगाव येथे सर्व पाण्याने वाहून गेलेले जे काही घर होते त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रतीचे चादर आणि खाऊ वाटप करून आलो. आणि साहेबांच्या शासकीय अनुदानामध्ये आम्ही पंचवीस हजार त्या ठिकाणी जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं शासकीय अनुदानामध्ये आम्ही दिलेला आहे. असे अनेक उपक्रम आम्ही जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं घेतोय आणि हा कार्यक्रम आपल्या कार्यक्रमाची दखल नगरपालिकेने घेऊन गेल्या वर्षी आमचा सन्मान करून आम्हाला प्रमाणपत्र देऊन आमचं गौरव करण्यात आलेला आहे, सन्मान करण्यात आलेला आहे. आम्ही वेळोवेळी आमच्या या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक, आम्ही सगळे सेवानिवृत्त शिक्षक आणि कर्मचारी आहोत ज्येष्ठ या जिव्हाळा ग्रुपमध्ये, आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचं सुद्धा या ठिकाणी आम्हाला तेवढंच आहे. आम्ही धाकटे आणि मोठे भाऊ खांद्याला खांद्या लावून सनी आम्ही काम करत राहतोय. त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलनाचे आहेत, त्यामध्ये आमचे आदरणीय मुडपे सर आहेत, त्यांनी आमच्या जिव्हाळा ग्रुपमध्ये बी सल्लागार आहेत, समन्वयक आहेत आणि त्याचबरोबर तिकडं अंधश्रद्धा निर्मूलन सुद्धा चालवतात. असे आम्ही प्रत्येकाने मिळून या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या जिव्हाळ्यावर तुमची सुद्धा, शासकीय अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्यावर प्रेमाची छाया असावी, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.